नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार यांच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यामुळे या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बघूया नवीन व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार यांच्यासाठी कोणती माहिती आहे ती. बांधकाम कामगार यांचे शिबिर तात्पुरते बंद करण्यात आले. ते बघूया कोणत्या कारणामुळे बंद करण्यात आले. बांधकाम कामगार साहित्य वाटप तात्काळ बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले. गोंधळाची स्थिती पुसद व दारव्हा येथे सुरू होतेच. तर दोन जिल्ह्यामधील वाटप बंद करण्यात आले आहे. त्यामध्ये अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा हे आदेश कलेक्टर ऑफिसमधून जारी झाले आहे. कारण की 11 फरवरी रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलेल्या पत्राद्वारे हा निर्णय कळविण्यात आला. मंडळामार्फत 10 फरवरीपासून पुसद आणि दारव्हा इथे भांडे वाटप सुरू करण्यात आले होते. अपॉइंटमेंटद्वारा सुमारे 3000 कामगारांना किट वाटपासाठी बोलावण्यात आल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचे पत्रात नमूद आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरीजामणी यासारखे तालुके सुमारे 210 किलोमीटर अंतरावर असल्याने कामगारांना इतक्या दूर जाऊन साहित्य घेणे सुरक्षेच्या दृष्टीने गैरसोयीचे ठरत असल्यामुळे स्पष्ट करण्यात आले आहे. 10 व 11 फरवरी रोजी झालेल्या गर्दीमुळे संभाव्य अनुचित घटना टाळण्यासाठी तातडीचा निर्णय घेण्यात आल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. दरम्यान काल रस्ता रोको करणाऱ्या लोकांवर कलम 341 अन्वये कारवाई केल्याचे शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांनी काल देशोन्नतीशी बोलताना सांगितले. त्यामुळे बांधकाम कामगार अत्यावश्यक साहित्याचे वाटप तालुका स्तरावर होणार व एका दिवशी 500 कामगारांनाच वाटप केले जाईल.